नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. हसूर करवीर तालुक्यातील हसूर या गावामधील मांड उत्सव सध्या उत्साहात सुरू आहे आणि या मांड उत्सवाच्या निमित्तानं ग्रामपंचायत, या गावची देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीनं अनेक विविध मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. आज सुद्धा या ठिकाणी एक तमाशाचा कार्यक्रम ठेवला आहे. तमाशाचा जर विचार केला तर ही लोककला आहे, जुनी परंपरा आहे, हे आता फारशी दिसत नाही, ही कला लोप पावत चाललेली आहे. पण तरी देखील या हसूर गावामध्ये या मांड उत्सवाच्या सुरुवातीपासून या ठिकाणी या लोककलेचं जिवंत ठेवण्याचं काम या हसूर गावच्या ग्रामस्थांनी केलेलं आहे. तसं पाहिलं तर या ठिकाणी या हसूर गावचे कैलासवासी दत्तू बारगीर, त्यानंतर यशवंत डोंगरकर हे जुने जाणते जे लोककलाकार होते, त्यांनी आपल्या लोककलेच्या माध्यमातून या हसूर गावातील प्रेक्षकांची सेवा केलेली आहे. आता अलीकडच्या काळात सिनेमे, मालिका या साधनांमुळं फारसं म्हणजे या लोककलेला पाहिलं जात नाही. पूर्वीच्या काळी मनोरंजनाचं कोणतंही साधन नव्हतं, त्यावेळी मालिके किंवा सिनेमा असं साधन नव्हतं आणि त्यामुळं लोककलाकार जे आपली लोककला सादर करत तमाशासारख्या या साधनातून लोकांचं मनोरंजन करत होते. त्याच अनुषंगानं ही लोककला या ठिकाणी अजूनही जिवंत असल्याचं दिसून येते. आज या मांडोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी तानाजीराव भोसले वाघेरीकर यांचा लोकनाट्य तमाशा आहे आणि या निमित्तानं या ठिकाणी आलेले हे लोककलाकार आहेत, यांच्याशी आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी आलेले हे आपली लोककला सादर करण्यासाठी तमाशाच्या माध्यमातून आलेले तानाजीराव भोसले वाघेरीकर हे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलतोय. साधारण हे तमाशाची कला आपल्या केव्हापासून सादर करताय किंवा या कलेविषयी काय सांगाल?
मी 1979पासून या कलेमध्ये आहे. विठाबाई भामंग नारायणगावकर यांच्यासोबतही मी काम केलेलं आहे. चंद्रकांत ढवळपुरीकर यांच्यासोबतही मी काम केलेलं आहे. पण तो पूर्वीचा तमाशा आता राहिलेला नाही. आता हलगी होती त्या ठिकाणी कच्ची आली, तुंतुनं तर कोण हातात घेत नाही, टाळवाला तर नाहीच, म्हणजे अशी परिस्थिती बिकट झालेली आहे. त्यातून ही कला जिवंत ठेवायचं म्हटलं तरी प्रेक्षकांचा आम्हाला पाठिंबा पाहिजे. जर इथून पुढं जर प्रेक्षक चांगल्या रीतीने जर आम्हाला पाहिलं तरच ही कला जिवंत राहणार, नाहीतर ही कला संपुष्टात येणार, हे मात्र खरं आहे. तरी आत्तापर्यंत हसूर गावामध्ये जे आम्हाला या गावाने पुढारी लोकांनी जे सहकार्य केलं ना, आम्हाला त्यांनी सेवा करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानतो.
ओके, अशीच सेवा हसूर गावाला मिळत राहील अशी.
हां, आणि परमेश्वराच्या कृपेने या हसूर गावामध्ये जशी सेवा करण्याची संधी मिळाली तसे प्रत्येक गावामध्ये आम्हाला जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
अनेक गावांनी घ्यायला पाहिजे असं.
हा, म्हणजे अनेक गावामध्ये आम्हाला सेवा करण्याची संधी मिळावी अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
धन्यवाद सर. एकंदरीत या तमाशा कलाकाराची जर प्रतिक्रिया पाहिली तर आत्ताच्या या आधुनिक युगात म्हणजे मालिका, सिनेमा आणि वेबसिरीजच्या या झगमगाटात कुठेतरी लोककला अंधारात चालली असं साधारण दिसून येते. आणि त्यांनी या हसूरगावचं सुद्धा एक कौतुक केलं आहे की या हसूरगावानं ही परंपरा अजून देखील कायम ठेवलेली आहे आणि अशी गावं जर असतील तरच ही लोककला जिवंत राहील, अन्यथा ही लोककला संपून जाईल असं देखील त्यांनी एक भीती व्यक्त केलेली आहे. या हसूरगावच्या मांडयात्रेच्या इथून पुढच्या सर्वच्या सर्व अपडेट्स म्हणजे उद्याच्या रंगपंचमी जी जिल्हाभरात सर्वात जास्त या हसूरगावामध्ये खेळली जाते त्या रंगपंचमीचे अपडेट्स किंवा त्यानंतर होणारा गाराण्याचा कार्यक्रम, परत त्या ठिकाणी ऐतिहासिक घराण्यांनी सोंगं काढण्याचे कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाचे संपूर्ण अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. त्यासाठी पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.